<laughs> नमस्कार मंडळी, मी san sanit तुमचं स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे sanit Amberkar Vlogs. So मंडळी, ह्या व्हिडिओत तुमका मी दाखवणार आहे तुळशीचं लग्न कोकणात कशा प्रकारे साजरा केला जाता आणि आम्ही जी काही मजा करतो तुळशीच्या लग्नात, सो ती मी तुमका दाखवणार आहे. सो फायनली मी मोठ्या खळ्यात इलय आणि बघू शकतास इकडे शिरपामा बसलेलो आणि इतर कोण दिसत नाही, कारण मीच कदाचित लेट इलेलो आहे, कारण मी झोपले होते. ते डोळ्यावरून तुमका समजत असाल लाल लाल झालेले आहेत. आणि बघू शकतास ममता काकी आणि स्वाती काकी इकडे रांगोळी काढता. स्वाती काकी ही गोट्याची मम्मी हा ऐकर, आणि ममता काकी. सो काय काय ठिकाणी तुळशीसमोर एखादो मुलगो, लहान मुलगो किंवा माझ्या याचो पण चालता. सो त्याका उभं ठेवून लग्न लावलं जाता आणि मंगलाष्टक काय असतात ती बोलली जातात. आणि आमच्याकडे तसं काय नसतं, आमच्याकडे जरा वेगळ्या पद्धतीने असता. सो मी असं आता यूट्यूबवर बघलं होतं, तर आता माका पण माहीत नव्हतं असा पण होता. सो मी त्या यूट्यूबवर बघले होते की समोर मुलगो वगैरे पण असता उभो, आणि आमच्या इकडे फक्त असंच असता. सो अंतरपाट धरून मंगलाष्टका सगळे म्हणतात एकसाथ आणि तुळशी विवाह केला जातो. किती वाजता सुरू होणार हा तुळशी विवाह?
ते आता काय आरतीच्या आधी घेतात का नंतर घेतात काय माहिती, बघूया कधी घेतात ते.
एक गोष्ट जी बरोबर अशी म्हाका वाटत नाही, तर ती म्हणजे हे जे आवळा चिंच ते पूर्वी आपण आपल्या वाडीसूनच म्हणजे आपल्याला भेटायचे काही ना काहीतरी, पण ते आताचे म्हणजे बऱ्याच ठिकाणी आवळ्याची झाडं आणि चिंचेची झाडं अशी म्हणजे कमी झालेली आहेत. सो ती विकत आणूचे लागतात आपल्याक देव म्हणजे बाजारासून. तर त्या म्हाका असं म्हणजे जरा ऑड वाटतं, कारण लहानपणी आम्ही इकडे म्हणजे आमचे चिंचेचे झाड वगैरे असायचे, आवळ्याचे झाडं वगैरे, आणि त्याचे आम्ही पाडून आणायचो आणि तीच आता आमका चिंच आणि आवळं विकत घेऊचे लागतात. सो तुका काय वाटतं याच्यावर, म्हणजे ही आपण जी आपल्या फुकट गावायचे पूर्वी, सो आता ते आपण विकत आणतो, तर तुका याच्याबद्दल काय म्हण
काय ते मग फुकट गावात आहे ना आता. हो, अनुक कोण जायला गावत नाही ना, त्याच्यामुळे मग विकत आणतात.
नाही? आणि चिंचेचं झाडं पण आपल्याकडे आता कमी होत चालले.
नाही धरतच नाही धरत.
तर आता वाजले 7:30 आणि आता थोड्याच वेळात तुळशीचं लग्न सुरू होणार आहे. सो आम्ही इकडे जमलो, बघू शकतास प्रदीप काका मस्तपैकी टी शर्ट आणि पॅन्ट घालून इकडे तयार झालेले आहेत.
हाय. लगीन ना.
हा लगीन. सो इकडे आता हे फटाके आहेत थोडेफार, ह्याच्यात चक्र आहेत जी फिरून झाल्यावर फुटतात. सो आमच्याकडे वेगळ्या युनिक प्रकारचे चक्र आहेत आणि आतमध्ये माळी वगैरे आहेत, तर ते आता आम्ही नंतर वाजवणार आहोत. बघू शकता असं मस्तपैकी आहेत आणि मस्तपैकी ते एका उन्हात आम्ही सकाळी गरम केलेले हो, म्हणजे प्रदीप काकांनीच केले नाही, मी देवगडात होते.
डोक्यावर लावूया माळ.
सो शिरपा आपण मस्तपैकी टोपी बिपी घालून एकदम हिरो. आणि इकडे
ती मोठी माळा ती तुझ्या अंगावर घेऊन लावूया, तुझी अशा अंगावर टाकूया मोठी.
तर राहुलची इच्छा की त्याच्या अंगावर एक माळ वाजवायची.
तुझ्या, माझ्या नको, तुझ्या.
सो इकडे पंती बिंती अशी मस्तपैकी लावलेलं बरं वाटतं. आणि हा हॉलिजन लावलेलो हा, कारण काळोख असतं इकडे फुल. सो आता फोटो वगैरे काढलं तर मस्तपैकी दिसतात. आणि थोड्याच वेळात तो क्षण ज्याची ममता की खूप दिवसाने आतुर. <laughs> ओ my God.
हे पाऊस आणि हे चक्र अशी फुटतात.
तर बघू शकतास पूर्ण दिवाळीत मी एक पण फटाका लावले नाही. सो आता मी सगळ्या फटाक्याची जेवढा राहुला होता, म्हणजे जेवढी माझी इच्छा होती ती आज पूर्ण करून घेणार आहे. आणि अजून टिप्पर पण आहे, सो त्याच्यासाठी पण आम्ही फटाके ठेवणार.
गंभीच गणाधियाशी म्हणून मागू तया मागणे.
गाती नाचती पाहती अवधिया एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी गोऱ्या शशा पाजुनी.
या सदा मंगलम शुभमंगलम.
आली लग्न घटी समीप नवरा
घटी समीप नवरा हे ओनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा
हे वाघरा गृह मधुपर्क पूजन अंतस्फट
अंतस्फट शुभमंगलम सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव.
सो आता मंगलाष्टका झाली आहेत आणि प्रसादी.
घेऊन जा मग. तिकडे आता तुमच्याकडे येतो ना.
अधिक होय तर अधिक घ्यावा.
काय
सो ही पोयत प्रसादी म्हणून.
अधिक घ्यावा, हे हात फोवा अजून.
सो अजून एक आमची सोय केलेली आहे इकडे स्प्राईट.
बस बस बस, बाकीच्यांका द्या अधिक नको.
बघू शकता आज लहान झालो हा पोरगो, बघू शकता. पाव टाकून बघ स्प्राईट मध्ये.
हो आता पण ते गाडीकडे जाता, गाडी फुटा.
काय नको नको.
थंडा हा
बघ करत. मगाशी मी आता स्टँड लावत होतोय, म्हणजे एक स्टेबल व्हिडिओ तुमका दाखवसाठी मंगलाष्टकाची. तर चुकून ते मी टेबलवर ठेवलं होतं स्टँड आणि मोबाईल तेका लावलं होतं आणि पडलो. जर वायर खेचताना ही वायर आहे बघा, या माईक ह्यो जो माईक लावलाय ना तेका ही वायर आहे. सो वायर लय लांब आहे, तर ती मी बघत होते लांब करू, मग लांब घेऊन जाऊच होता. त्यांचं जे मंगलाष्टका म्हणतात काका वगैरे, त्यांचं व्हॉइस तुमका म्हणजे क्लिअर एकदम दाखवत होतो, देऊच होतो. सो त्या प्रयत्नात ती वायर सुटत नव्हती आणि वायर खेचली गेली, त्याच्यामुळे त्या टेबलावरसून माझा मोबाईल पडलो आणि स्टँड पण पडला. मोबाईलला काय झाला नाही कारण कवर होता, पण स्टँडचा त्या मोबाईल अडकवचा असता त्या तुटला, त्याच्यामुळे मी लॉसमध्ये आहे. पण बघूया, फेविक्विकने जर चिकटला तर चिकटला, नाहीतर नवीन घेऊचो लागत, फुकटचोच खर्च झालो. जाऊन दे, थंडा पिते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ब्लॉग बघत असाल तर लाईक करा, हा लाईक करा लवकर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नाचती पाहती अवघिया एका जग जीवना, सोन्याचे मणी ओविले भुजगुणी, गोऱ्या शशांकागना.
नाही लागलं.
<laughs> सध्या तो सेलिब्रिटी झालेला होता. तुमची काय प्रतिक्रिया आहे यावर?
माझा जीव म्हणून विचारलं नाही.
<laughs> ए ह्यो आज नाही पैसे फुकट.
हा हा हा.
काय वाटतंय तुम्हाला?
फटाके लावून मजा येते गेल्या.
नाही, फटाके लावून नाही, तुम्ही जी डाय घातली
काय?
त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया काय नाही, तेवढीच ते प्रतिक्रिया.
सो एवढाच होता या ब्लॉगमध्ये. तुमका व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी व्हा, सोनी रवा आणि असेच आमचे ब्लॉग्स बघत रहा.